यवतमाळ येथील महात्मा फुले पुतळा विटंबनेचा भोकरदन येथे करण्यात आला निषेध. यवतमाळ येथे समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याची अज्ञात समाजकंटकाने काळी शाई फेकून विटंबना केल्याची घटना घडली असून या घटनेचा भोकरदन येथे समता परिषद स्वराज्य संघटनेच्या वतीने यावेळी तीव्र निषेध करण्यात आला आहे. सदर घटनेच्या मागे असणाऱ्या समाजकंटकाचा शोध घेऊन त्यात तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी समता परिषदचे विलास शिंदे, स्वराज्य संघटने जिल्हा प्रमुख विकास जाधव, ईश्वर इंगळे, नगरसेवक कदीर बापू, पत्रकार रमेश इंगळे, गंगाधर डोके, छावा संघटनेचे प्रसिद्धी प्रमुख आप्पासाहेब जाधव यांच्यासह सामाजिक क्षेत्रातील फुले अनुयायांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
शिवराय. फुले शाहू आंबेडकरांना विनम्र अभिवादन. काल यवतमाळमध्ये आझाद मैदान या ठिकाणी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट घडलेली आहे. ज्या महामानवानं शाहीचं महत्त्व या समाजाला, या देशाला पटवून दिलं, त्या महामानवाच्या पाठीवर काही समाजकंटकांनी शाई फेकण्याचं काम केलेलं आहे. तर आम्ही निवेदनाच्या माध्यमातून त्या समाजकंटकावर अटक करून, त्याला तात्काळ अटक करून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी. समस्त ज्योतिबा फुले यांच्या अनुयायांना न्याय द्यावा. ही न्याय देण्याचं काम शासनानं, प्रशासनानं करावं अशी मी विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.